नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 27 जून सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण हवामान प्रणाली पाहिलं, हवेची दिशा जर दिशा पाहिली तर हवेची चक्राकार स्थिती इकडे अरबी समुद्राच्या भागांमध्ये पाहायला मिळते. दुसरी एक चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरामध्ये पाहायला मिळते आणि बऱ्यापैकी बाष्प बंगालच्या उपसागरातील शाखा जी आहे ही पूर्व आणि उत्तरेकडील भारताच्या भागात पोहोचवत आहे. त्यामुळे या ठिकाणी मान्सून पुढे सरकतोय, पाऊस चांगला वाढलेला आहे. हळूहळू याचे वारे थोडेसे विदर्भातही पाहायला मिळू लागलेले आहेत. त्यामुळे विदर्भात काल सायंकाळनंतर किंवा काल रात्री थोडाफार आपल्याला पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या आहेत. त्यासोबतच जे काय अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वारे आहेत, मान्सूनचे वारे आहेत, ते अजूनही महाराष्ट्र किनारपट्टीला म्हणावे जास्त जोरदाररित्या सक्रिय झालेले नाहीत. तरीसुद्धा थोडेफार सक्रिय झाल्यामुळे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या भागांमध्ये काल मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. आणि आता आपण जर पाहिलं की सॅटेलाईट इमेजमध्ये तर सिंधुदुर्गमध्ये पावसाचे ढग आहेत. त्यानंतर रत्नागिरीच्या काही भागांमध्ये, गोव्याच्या काही भागांमध्ये, कोल्हापूरच्या घाटाच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास क्वचित हलके थेंब देणारे ढग आहेत. नाशिक, पुणे, नगरच्याही बऱ्यापैकी भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण आहे. चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोलीच्या भागांमध्ये आणि विदर्भाच्या राहिलेल्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा किंवा त्याला लागून असलेल्या मराठवाड्याच्या भागांमध्ये सुद्धा काही अंशी ढगाळलेलं वातावरण सध्या पाहायला मिळते. आणि येत्या 24 तासातील जर आपण अंदाजाचा विचार करायला गेलो तर येत्या 24 तासामध्ये सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूरच्या घाटामधील भागांमध्ये मुसळधार पाऊस, एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता दिसते. रत्नागिरी, सातारच्या घाटामध्ये अतिमुसळधार किंवा एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता दिसते. त्यानंतर रायगड, ठाण्याच्या अंतर्गत भागांमध्ये क्वचित काही ठिकाणी मुसळधार पाऊस राहील. तर मुंबई, पालघर या ठिकाणी मध्यम तर थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस तरी पाहायला मिळू शकतात. तसेच पुण्याच्या घाटाकडील भागांमध्येही मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आज राहील. यासोबतच सातारच्या घाटाकडील भागांमध्ये महाबळेश्वर, वाईचा पश्चिमेकडील भाग असेल, अतिशय मुसळधार पाऊस होईल. तिथून थोडेसे पुढे पूर्वेकडे आला तर पुणे शहराच्या आसपासपर्यंत, इकडे खंडाळा, सातारा शहराच्या आसपासपर्यंत किंवा कोल्हापूरच्या पश्चिमेकडील भागांमध्ये मध्यम पाऊस सरींची शक्यता आज पाहायला मिळते. मान्सून सरी या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तसेच इथून पुढे जर पूर्वेकडे गेला तर पाऊस कमी होईल. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचे पूर्वेकडील भाग, सोलापूरच्या अतिशय उत्तरेकडील भाग असेल धाराशिव, बीड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणात आपल्याला दिसते. तर गडचिरोलीच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. आणि हा जो काही आपण केशरी रंगातील भागात पाऊस सांगितलेला आहे हा पाऊस अजूनही सार्वत्रिक होण्याची शक्यताही नाहीच. पण गेल्या काही दिवसांच्या तुलनेत आज किंवा येत्या 24 तासाचा विचार करायला गेलो तर चांगल्या पावसाची शक्यता दिसते.
यासोबतच सांगली, पुणे, सोलापूरचे राहिलेले भाग, नगरचे काय भाग असतील, नाशिकचे काय भाग असेल, हलका किंवा एखाद्या हलक्याशा पावसाच्या सरी पाहायला मिळतील. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. परभणी, हिंगोली, नांदेड, लातूरच्या या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो. एका ठिकाणी थोडेसे जोरदार सरसुद्धा पावसाची येऊ शकते. बाकी आज सायंकाळी आपल्या हिंदी चॅनलवरती पुढील एक आठवड्याचा हवामान विभागाच्या मॉडेलनुसारचा अंदाज आपण देणार आहोत. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला हा मराठी चॅनलही अशाच प्रकारे सकाळ संध्याकाळ हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.